नमस्कार, sportspaisa marathi तुम्हा सगळ्यांचं स्वागत करतो. असंच तुम्ही सबस्क्राईब करत राहा मित्रांनो, अशा ज्या प्रकारे तुम्ही सबस्क्राईब करताय त्याप्रमाणे. मित्रांनो, काल जे T20चे 3 सामने झाले, एकूण 3 सामने. पहिला सामना 11 वाजता होता स्कॉटलँड आणि इटलीमध्ये. इटली पहिल्यांदा ICC trophy खेळते. चांगल्या प्रकारे दोन्हीही टीम चांगल्या प्रकारे खेळत होते, पण शेवटी विजय स्कॉटलँडचा झाला. आणि दुसरा सामना होता झिम्बाब्वे आणि ओमानमध्ये. झिम्बाब्वे आणि ओमानमध्ये मला वाटलं होतं की फाईट थोडी चांगल्या प्रकारे होईल, पण झिम्बाब्वेच्या बॉलिंगच्या समोर ओमान व्यवस्थितपणे उभा राहिलेला नाही. ओमान प्रामुख्याने काही राष्ट्रीय स्तरावर सामने, इंटरनॅशनल मॅचेस खेळत असतो आणि झिम्बाब्वे तो खूप जुना संघ आहे, पण काही मधल्या काळात झिम्बाब्वे क्रिकेट नाहीसा झालेला, पूर्ण उभं राहत आहे. वन साईड झिम्बाब्वे जिंकलेली आहे. आणि तिसरा सामना होता संध्याकाळी 7 वाजता सुरू, साऊथ आफ्रिका आणि कॅनडामध्ये. मी आजपर्यंत कॅनडा लोक फिरायला जातात, तिथे स्थायिक होण्यासाठी जातात एवढंच ऐकलेलं, पण कॅनडाचं पण T20 ICC इव्हेंटमध्ये पहिल्यांदाच भाग घेतला. ते त्यांच्या बॅटिंगमध्ये असो किंवा त्यांच्या बॉलिंगमध्ये कुठे कुठे ना जाणवत होतं की नवीन संघ आहे, त्यांना चांगलं प्रशिक्षण आणि इतर गोष्टी मिळाल्या तर अजून चांगल्या पद्धतीने ते खेळू शकतात. उत्कृष्ट प्रत्येकाने आपल्या पद्धतीने बॅटिंग, फिल्डिंग उत्कृष्टपणे करत होते, पण शेवटी एवढ्या बलाढ्य देशासमोर अयशस्वी. स्कॉटलँड आणि इटलीमध्ये स्कॉटलँड जिंकलेल्या मित्रांनो चांगल्या रन रेट. झिम्बाब्वे आणि ओमान या दोघांच्या सामन्यामध्ये झिम्बाब्वे चांगल्या रन रेटने जिंकलं. राहिलं साऊथ आफ्रिका आणि कॅनडामध्ये थोडंफार रन रेटची घसरण झालेली आहे साऊथ आफ्रिकामध्ये. कॅनडाला पुढच्या सामन्यासाठी शुभेच्छा, चांगले प्लेयर चांगले करतायत. ओमान या टीमला सुद्धा पुढच्या सामन्यासाठी शुभेच्छा. आणि इटली प्राथमिक फेरीमध्ये खेळताना चांगल्या प्रकारे खेळत, पण त्यांच्या पहिल्या सामन्यामध्ये त्यांना साजेशी अशी कामगिरी करता आली. त्यांना पुढील बाकीच्या इतर सामन्यासाठी इटली असो, ओमान असो आणि कॅनडा असो, त्या सगळ्यांना sportspaisa मराठीकडून शुभेच्छा. चांगला खेळा, स्वतःला सिद्ध करा ॲज अ टीम. तोपर्यंत तुम्ही मित्रांनो सगळ्यांनी बघत राहा sportspaisa marathi आणि सबस्क्राईब नक्की करा. तोपर्यंत जय महाराष्ट्र.